दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. कालपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एसटी कर्मचारी यांनी विविध संघटनेच्या माध्यमातून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनाचा Nashik येथून आढावा घेतलाय आमच्या दक्ष न्यूजचे प्रतिनिधी संतोष विधाते यांनी.
नमस्कार सर, संतोष विधाते बोलतोय दक्ष न्यूज कडून. ST कर्मचाऱ्यांनी जे आंदोलन पुकारलंय आता, त्याबद्दल काय सांगाल?
ST कर्मचाऱ्यांनी जे आंदोलन सुरुवात केली ती 3 तारखेला सुरुवात झाली. त्या 3 तारखेमध्ये कृती समिती उतरली होती आणि त्या कृती समितीचं धरणे आंदोलन होतं. त्या धरणे आंदोलनाला स्वयंस्फूर्तीने कामगारांनी स्वयंस्फूर्तीने बंद केलं. त्या धरणे आंदोलनाचं रूपांतर बंदमध्ये झालं आणि 25 ते 30 डेपो बंद झाले. त्यानंतर दुपारी 4 वाजता माननीय पडळकर साहेब, सेवाशक्ती ST कर्मचारी संघाचे अध्यक्ष, यांनी तातडीची पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदमध्ये चक्काजामचं अचानक आंदोलन चालू केलं आणि रात्री 12 वाजता, रात्री 12पर्यंत लोक सुरक्षित ठिकाणी पोहोचले पाहिजे म्हणून नंतर ते आंदोलन चालू. आणि त्यानंतर आज सकाळी 250च्या 250 डेपो बंद झाले. आणि काल दुपारनंतर जेव्हा पत्रकार परिषद माननीय पडळकर साहेबांनी आणि माननीय खोत साहेबांनी घेतली आणि त्यानंतर कामगारांमध्ये एक उत्सव संचारला का आणि एक मोठा नेते आपल्याबरोबर आहे आणि आपल्याला 100% काहीतरी मिळवून देतील का, त्यामुळे सर्व कर्मचारी स्वयंस्फूर्तीने त्या चक्काजाममध्ये उतरले आणि सर्व डेपो 250 डेपो आज त्या रात्री 12 नंतर सर्व बंद झाले.
हम्म, हम्म,
आणि कामगारांना हीच अपेक्षा आहे की पडळकर साहेब आणि खोत साहेबच आमचं काही भलं करतील का.
हम्म,
आणि त्याचमुळे आज संध्याकाळी 7 वाजता माननीय मुख्यमंत्री साहेबांबरोबर कृती समिती आणि सेवा शक्ती ST कर्मचारी संघ या सर्व युनियन एकत्र येऊन चर्चा करून आज काही ना काही चांगला निर्णय होईल आणि गणपती नवरात्र हे ST कर्मचाऱ्यांचे गोड जातील अशी अपेक्षा आम्हा सर्व कामगारांना आहे.
हम्म,
आता माझ्याबरोबर आहे ना ST कर्मचारी संघर्षाचे सचिव, Nashik जिल्ह्याचे सचिव माननीय आव्हाड साहेब, बाळासाहेब आव्हाड, ते तुमच्याशी बोलतील.
हम्म, हम्म.
नमस्कार, मी बाळासाहेब आव्हाड, विभागीय सचिव, सेवा शक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघ, Nashik विभाग.
नमस्कार सर. हा.
काल 3 सप्टेंबर 2024 पासून संयुक्त कृती समितीने बेमुदत धरणे आंदोलनाचा निर्णय जाहीर केला होता. त्यानुसार काल 12 वाजेपर्यंत महाराष्ट्रातील 20 ते 25 डेपोमध्ये काही प्रमाणात वाहतूक बंद होती. त्यानंतर माननीय केंद्रीय अध्यक्ष माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांनी सदर आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे रात्री 12 वाजेपासून आतापर्यंत महाराष्ट्रातील 251 आगारातील संपूर्ण वाहतूक ठप्प झाली आहे. याची मुख्यमंत्र्यांनी दखल घेऊन आज संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री अतिथीगृह येथे संयुक्त कृती समिती व सेवाशक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघाचे बैठक आयोजित केली आहे. सदर बैठकीत मुख्यमंत्री योग्य निर्णय घेतील आणि गणपतीसाठी जाणाऱ्या सर्व गाड्या आणि गणपतीचा सण आणि नवरात्र उत्साहात साजरी करतील अशी अपेक्षा व्यक्त.
आणि साहेब, 7 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री साहेबांबरोबर आपली एक बैठक झाली होती, त्याबद्दल काय सांगाल?
7 ऑगस्टला आमची जी बैठक झाली होती त्यावेळेस आमच्या आमदार साहेबांना त्यांनी शब्द दिला होता की तुमचे हे सगळे प्रश्न लवकरच सोडवतो. ऍक्च्युली सेवाशक्ती संघर्ष संघाने आषाढी एकादशीच्या दिवशी चक्काजामचा आंदोलनाचा निर्णय घेतला होता, परंतु त्यावेळी मुख्यमंत्री महोदयांनी सदर महत्वाच्या क्षणी आपण चक्काजाम करू नका, तुमचे प्रश्न आम्ही लवकरच सोडवतो असं घोषित केलं होतं, परंतु ते त्यांनी न मानल्यामुळे आज ही परिस्थिती उद्भवली आहे. त्यानंतर देखील माननीय आमदार सदाभाऊ खोत व गोपीचंद पडळकर यांनी वारंवार मुख्यमंत्र्यांना भेटून एसटी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक मागण्यांबाबत पाठपुरावा केला. त्या संदर्भात 4 ते 5 बैठका होऊन सुद्धा प्रत्यक्ष अंमलबजावणी न झाल्याने एसटी कर्मचारी हतबल झाला होता. त्यामुळे माननीय आमदार गोपीचंद पडळकर व सदाभाऊ खोत यांनी या आंदोलनात सहभागी होऊन एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जाहीर पाठिंबा दिला आहे. त्या अनुषंगाने आजच्या बैठकीत एसटी कर्मचाऱ्यांचे आर्थिक प्रश्न सुटतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
ठीक आहे सर, धन्यवाद.
जोपर्यंत संपूर्ण प्रलंबित मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असेच सुरू राहणार आहे. आज मुख्यमंत्र्यांसोबत एसटी कर्मचाऱ्यांच्या संघटनांच्या प्रतिनिधींची बैठक संपन्न होणार असून यातून आता काय तोडगा निघणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
नमस्कार, मी संतोष विधाते.
कालपासून राज्यामध्ये ST महामंडळ कर्मचाऱ्यांनी त्यांच्या प्रलंबित मागण्यांकरता धरणे आंदोलन पुकारलं आहे. आपल्यासोबत ST कर्मचारी आहेत काही, त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊया त्यांच्या काय नेमक्या मागण्या आहेत. काय सांगाल, काय मागण्या आहेत तुमच्या, कशासाठी हे आंदोलन तुम्ही पुकारलं?
सन 2016पासून ST कर्मचाऱ्यांचा वेतन करार हा प्रलंबित आहे. त्यानंतर 64 महिन्याचा DAचा फरक असेल, त्याच्यानंतर आमच्या इन्क्रिमेंटमध्ये जे काही 2% दिले तो 3% द्यायला पाहिजे होता, गेली 8 वर्षाचा त्याचा फरक असेल. अशा अनेक प्रलंबित मागण्या, तसेच राज्य कर्मचाऱ्यांचे वेतन ज्या प्रमाणात आहे त्या प्रमाणात ST कर्मचाऱ्यांचे वेतन हे खूपच तुटपुंजे आहे. तर ST कर्मचाऱ्यांचे वेतन हे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे व्हावे ही सर्व ST कर्मचाऱ्यांची इच्छा असल्याने त्या ST महामंडळात ज्या युनियन कार्यरत आहेत त्यापैकी 13 युनियन आहे यांनी एक कृती समिती तयार केली व त्या कृती समितीच्या माध्यमातून राज्य शासनासमोर आपल्या मागण्या मांडलेल्या आहे. तर राज्य शासनाने जे काही 7 तारखेला ज्या ऑगस्टमध्ये आंदोलन होणार होतं आमचं, तर त्यापूर्वी शासनाने बैठक घेतली व 7 तारखेला त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने जे काही ST कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे त्या कृती समितीचं म्हणणं त्यांनी ऐकून घेतलं आणि मुख्यमंत्री महोदय तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार असतील, फडणवीस साहेब असतील, ते त्या आंदोलनाच्या वेळेस आंदोलन करू नका व त्यांनी मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की तुमचं म्हणणं आमचं पूर्ण म्हणणं ऐकून घेतलं व त्यांनी त्यानंतर निर्णायक बैठकीसाठी राज्य परिवहन महामंडळाचे MD असतील, त्यानंतर परिवहन विभागाचे सचिव असतील, तसेच मुख्यमंत्री याचे सचिव असतील आणि परिवहन खात्याचे सचिव असतील, यांनी एक बैठक यांनी 8 दिवसामध्ये जो काही ST कर्मचाऱ्यांना देय असलेली रक्कम आहे आणि जी कृती समितीची मागणी आहे ही मागणी आमच्यापर्यंत पोहोचवावी व 8 दिवसानंतर त्यांनी राज्य शासनाने त्याच दिवशी लगेच दिनांक 20/8/2024 रोजी कृती समितीसमोर बैठक घेऊन निर्णय घेण्याचं घोषित केलं होतं. परंतु आज जवळजवळ 13 दिवस लोटले, त्यामुळे ST कर्मचाऱ्यांचा आक्रोश झाला व जेव्हा 7 तारखेला मिटिंग घेतली त्याच वेळेस या केंद्रीय जी काही कृती समिती झाली आहे या कृती समितीच्या केंद्रीय नेत्यांनी त्याच वेळेस जी नोटीस दिली गेली होती की जर जोपर्यंत आमच्या प्रश्नांची सोडवणूक नाही झाली तर गणपतीपूर्वी आम्ही 3 सप्टेंबरपासून जे काही प्रत्येक राज्याच्या प्रत्येक जे काही एस टीचे आगार असतील, कार्यशाळा असतील, विभागीय कार्यशाळा असतील किंवा कार्यालय असतील, जे जे युनिट आहे त्या सर्व युनिटमध्ये आम्ही धरणे आंदोलन करू. जे काही कृती समितीने सांगितलं होतं त्याप्रमाणे कालपासून आमचे धरणे आंदोलन हे महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक कार्यशाळा, विभागीय कार्यालय आणि आगार पातळीवर सुरू झाले आहे. आणि याच्यामध्ये कर्मचारी खूपच पिळलेला गेले असल्यामुळे सध्या जे काही राज्य शासनामार्फत सर्व घटकांना ज्या काही सुविधा दिल्या जात आहे त्या सुविधा जसे लाडकी बहीण, त्याच्यानंतर सरपंच असतील किंवा police पाटील असतील यांच्या मानधनातली वाढ असेल किंवा इतर शासकीय कर्मचारी जे वेतन घेतात ते वेतन या राज्य परिवहन कर्मचाऱ्यांना मिळावं ही अशी या कर्मचाऱ्यांची इच्छा आहे. आजपर्यंत ST जेव्हा तोट्यात होती त्यावेळेस याच कर्मचाऱ्यांनी कमी वेतनवाढ घेऊन आपल्या ST संस्थेसाठी आपलं योगदान दिलं व आपल्या प्रपंचाला एक मूठमाती दिली. परंतु किती दिवस हे सहन करणार, तर आपल्या कुटुंब तसंच आपल्या मुलं बाळांनीसुद्धा चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेतलं पाहिजे ही अशी सर्व तमाम ST कर्मचाऱ्यांची इच्छा असल्यामुळे सर्व कर्मचारी दिनांक 3 लाडकी बहीण, त्याच्यानंतर सरपंच असतील किंवा police पाटील असतील यांच्या मानधनातली वाढ असेल किंवा इतर शासकीय कर्मचारी जे वेतन घेतात ते वेतन या राज्य परिवहन कर्मचाऱ्यांना मिळावं ही अशी या कर्मचाऱ्यांची इच्छा आहे. आजपर्यंत ST जेव्हा तोट्यात होती त्यावेळेस याच कर्मचाऱ्यांनी कमी वेतनवाढ घेऊन आपल्या ST संस्थेसाठी आपलं योगदान दिलं व आपल्या प्रपंचाला एक मूठमाती दिली. परंतु किती दिवस हे सहन करणार, तर आपल्या कुटुंब तसंच आपल्या मुलं बाळांनीसुद्धा चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेतलं पाहिजे ही अशी सर्व तमाम ST कर्मचाऱ्यांची इच्छा असल्यामुळे सर्व कर्मचारी दिनांक 3/8/2024 पासून 3/9/2024 पासून आज जवळ 4/9/2024 असा आजचा दुसरा दिवस आहे धरणे आंदोलनाचा. आणि शासकीय आता मुख्यमंत्री महोदय यांनी आज सायंकाळी 7 वाजेची जी काही कृती समिती असेल किंवा महामंडळातील इतर युनियन असतील या सर्वांना आजच्या या मीटिंगकरता बैठकीकरता बोलवलेलं आहे व कर्मचारी प्रश्न सोडवतील अशी अपेक्षा आहे. आणि सध्याचे मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही मुख्यमंत्री असतील, शासनातील तिन्ही घटक हे राज्य परिवहन कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीबाबत सकारात्मक असल्याची बाईट कालच मुख्यमंत्र्यांनी दिली आणि त्याला अनुसरून कर्मचाऱ्यांना ही अपेक्षा आहे की आज सायंकाळी जी काही मीटिंग होणार आहे राज्य शासनाबरोबर मुख्यमंत्री महोदय या कर्मचाऱ्यांच्या कृती समितीबरोबर घेणार आहे, त्यामध्ये या तोडगा काढावा आणि जी काही प्रवाशांची गैरसोय होत आहे ती गैरसोय दूर करावी. जे प्रवासी आहेत, हे राज्य परिवहन महामंडळाचे जे प्रवासी आहेत दररोज जवळ 65,000 कर्मचाऱ्यांना राज्य परिवहन महामंडळातील कर्मचारी हे सेवा देतात. कुठला सण असो किंवा इतर कुठले यात्रा असो, प्रत्येक वेळी किंवा राज्यावर कुठली आपत्ती असो, कोरोनासारखी आपत्ती असो किंवा माळींमध्ये झालेली दुर्घटना असो, अशा वेळी प्रत्येक वेळी ST कर्मचारी हा जी काही महाराष्ट्राची जनता आहे या जनतेच्या सेवेसाठी धावून गेला आहे. परंतु या कर्मचारी कायम हा राज्य शासनाकडून असेल, जो कोणी सत्तेत असेल किंवा विरोधी पक्षातील असतील यांच्याकडून दुर्लक्षित राहिला गेला. परंतु आज कर्मचाऱ्यांच्या संसाराचा प्रश्न उपस्थित राहिल्यामुळे कर्मचारी स्वयंस्फूर्तीने या धरणे आंदोलनात सहभागी झालेले आहे. याची दखल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी घेऊन राज्य परिवहन महामंडळाच्या वेतनात वाढ करून, भरघोस वाढ करून त्यांनाही देखील राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन व भत्ते लागू करावे अशी तमाम ST कर्मचाऱ्यांची इच्छा या कृती समितीच्या माध्यमातून आम्ही व्यक्त केली आहे व नक्कीच हे संवेदनशील सरकार आमच्या मागण्या मान्य करेल अशी अपेक्षा करतो. व त्यांनी
यानंतर आपल्या आंदोलनाची काय पार्श्वभूमी असणार आहे आणि किती दिवस हे आंदोलन चालणार?
हे आंदोलन आज जर मुख्यमंत्र्यांची बैठक झाली आणि त्यांनी जर या कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीचा निर्णय घेतला, सकारात्मक निर्णय झाला, तर त्याच वेळेला हा संप म्हणता येणार नाही, याला आमचे धरणे आंदोलन त्याच वेळेस संपुष्टात येईल व आम्ही त्या मिनिटाला लगेच राज्य परिवहन महामंडळाच्या प्रवाशांच्या सेवेसाठी आम्ही दाखल होऊ आणि कामगिरीवर हजर होऊ.
आपल्यासोबत अजूनही काही कर्मचारी आहे, काय सांगाल सर?
खरं तर प्रवासी हे आमचं दैवत आहे. आंदोलन करणं हे आमचं अगोदरच 20 तारखेला मुख्यमंत्र्यांनी मिटिंग लावलेली होती, परंतु त्यांनी काही कारणास्तव त्यांना तांत्रिक अडचणीमुळे बैठक लावता आली नाही. परंतु आज त्यांनी संध्याकाळी आश्वासन दिलं आहे की संध्याकाळी बैठक घेऊन यावर तोडगा नक्की काढणार. तर आमच्या सर्वांची एकच मागणी आहे की मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी आज ST कर्मचाऱ्यांच्या बाबतीत योग्य तो निर्णय घेऊन त्यांचं जे प्रलंबित प्रश्न आहेत त्यांचे निकाली काढावे आणि आम्हाला लवकरात लवकर जनतेची सेवा करण्याची संधी द्यावी. धन्यवाद.
एकंदरीतच जोपर्यंत यांच्या ST कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन असे चालू राहणार आहे. दक्ष न्यूजसाठी संतोष विधाते, Nashik.